तर अनिकेत म्हणून हा मुलगा आहे ना मित्रांनो, हा कुठे जरी साप निघला एरियात तर हा पहिला आपल्याला कॉल करतो. आणि असेच निवांत इकडं थोडंसं असा एरिया थोडासा घनदाट आहे, हे इकडं असेच फिरायला आलते त्यावेळेस त्यांना साप दिसलाय. त्यांनी पकडण्याचा सुद्धा प्रयत्न केलाय. मेन म्हणजे बघूया आता ती सिच्युएशन कशी आहे, कारण त्याच्या खड्ड्यात आहे साप I think, त्याला वरती काय येता येत नाही. थोडीशी आउटसाईड घरं वगैरे नाही आहेत, पण त्याला फक्त आपल्याला बाहेर काढायचं आहे. नाही काढला तर तो मरून जाईल. अरे एवढ्या अडचणीत आलते का रे तुम्ही? हे बघा सगळं कसं वाढलेलं आहे गवत. दाद्या एवढ्या अडचणीत कशाला आलते रे तुम्ही इकडं?
अहो हे कशाला रान होती
हा गाई बांधायला, गाईंसाठी आलते?
इकडे गायला
कुठे रे?
इथं बसले. थांबा बघू, इथं कुठं तर बसलो, इथं बसलो होतं माझं,
काय टाक आहे ते
इथं बसलो होतं.
तिथे बसला होता. तू पकडायचा प्रयत्न केलता ना?
रस्सी बांधली होती आम्ही त्याला.
रशी बांधली होती?
हा हा मग
दोरी? काय सांगतोय, सापाला दोरी बांधली होती?
हा
काय लाका तू कुठे आहे मग ती दोरी बांधलेली?
सोडली नंतर, म्हणजे ते आम्ही लय लूज बांधली होती अशी.
सोडली का? अच्छा लूज बांधली. गो बाई बघ आता सापाला काय फाशी देतो काय तू? हा?
नाही नाही, लय लय एकदम लूज बांधलं होतं.
अरे अरे दोरीनं चांगलंच काय. आणि वर आल्यावर कसं काय केलं असतं?
नाही असं लगेच सुटणार होती ती.
दोरी सोडली कशी असते? तू तो नाग आहे, वर आल्यावर त्यांनी फासफूस केला असतं तर दोरी कशी सोडली असती?
अर्जुन पोरं ना इले अर्जुन.
आणि
नाही ह्या फ्लाय खाली बघ. हा
<laughs>
जोर लगा के हैया. दोघांनी ताकद लावा, दोघांनी ताकद लावा.
उधर तो नहीं गया.
हा फ्लाय फ्लाय दाद्या मग हा फ्लाय बघ बरं.
ये निकल, ये देख, ये
हा तिथं, कारण पाऊस आल्यामुळे कदाचित तुला पहिल्या ह्याच्या खाली नाही ना.
नाही, मला तर वाटतंय.
हा बघ त्याच्या खाली बसलेला आहे का? आईला खरंच की तुम्ही लक्ष तर चांगलं ठेवलंय. ह्याच्या गळ्याला बांधली होती
हा ऋषी.
कसं पण हमने उसको सिंपल डोरी.
<laughs> मुलांनी नागाच्या गळ्याला दोरी बांधली होती मित्रांनो. त्याचा एक फोटो आहे, तो फोटो व्हिडिओमध्ये ऍड करते. त्यांनी प्रयत्न केला होता पण.
दोरी बांधली खरं, पण वर आल्यावर त्याला कसं सोडली असती, कारण विषारी नाग आहे ना, असं आपोआप तर काही सुटली नसती. आता थोडासा पाऊस पडल्यामुळं हे तो काय झालं, ह्या पुठ्ठ्यांखाली म्हणजे ते जे फ्लेक्स पडले ना बॅनर, त्याच्या खाली लपून बसला होता पावसाच्या पाण्यामुळे.
नाही नाही, एकदम
आणि जर खूप अजून पाऊस असं चालूच राहिला असता तर हा खड्डा भरला असता.
प्रयत्न करत होतो आम्ही काढायचं.
आणि आता जसा तो ह्याच्यामध्ये पडलाय तर त्याचा वरती येणं अशक्य आहे स्वतःहून, त्याच्यामुळे आपण फक्त त्याला वरती काढूयात. हा
वर ठेवलं होतं आम्ही इथं.
इधर रखा ना.
ठेवलं होतं?
हा मग.
हा मग कसं काय काय केलं, पुन्हा खाली कसं गेला?
नाही.
फिर वो डोरी खोलने को नहीं आएंगे ना, काट लेंगे इसलिए सब रख देते वही।
<laughs> पोरांनी दोरी बांधली होती सापाला, म्हणजे मला हसायलाच येते ऍक्च्युली, पहिल्यांदाच असं झालंय, पोरांनी दोरीने साप बांधून ठेवलाय. पण त्यांचा एक प्रयत्न होता साप वाचवण्याचा, तर त्याचे असफल झाले त्याच्यामध्ये, त्यामुळे त्यांनी आपल्याला फोन केला. आणि चांगली गोष्ट आहे की त्यांनी साप वाचवण्यासाठी आपल्याला फोन केलाय. आता खाली न जाता आपण त्याला आपल्या स्टिक आणि थोडंसं इथं काठ आहेत काही, त्याच्या मदतीनेच वर घेणार आहे. खाली जायची गरजच नाही वाटत आहे आपल्याला.
ठेवली त्याने.
साप झोपतो का?
अरे वो एक महीना होगा ना है ना।
झोपलाय का?
हा.
झोपला?
हा, झोपलाय साप.
झोपलोय. साप कसं झोपतो पण?
हात हात
सापाला तर पापण्या नसतात, डोळे नाही झाकत साप, सापाला पापण्या नसतात, हे माहिती का तुम्हाला?
नाही.
तुम्ही कधी बघितलंय का आपल्यासारख्या अशा पापण्या आहेत का? अशा अशा आपण डोळे झाकतो उघडतो, सापाला आहे का तसं? त्याचे कंटिन्यू डोळे उघडेच असतात.
नाही बघित. ते तसं झोपलंय, असं फणी अशी ठेवली त्यांनी अशी.
दो लेयर होते ना उसके कवर के, एक कवर रहते हैं ना सांप का।
हाँ, दो लेयर मतलब सांप को दो स्केल्स रहते, एक पेट की ओर जो ये जमीन,
नहीं नहीं, आंख में बोल रहा हूँ, आंख बंद करते हुए खुले दिखते हैं ना उनको।
आंख बंद करके भी,
मतलब लेयर रहते हैं ना उनको दो।
हाँ आंख के ऊपर रहता है लेयर.
हाँ।
हाँ बराबर, सही बात है. किधर पढ़ा हो क्या?
हाँ, स्कूल में था।
स्कूल में? अरे वाह, सांप के बारे में सिखाते थे स्कूल में? हा आता बघा मित्रांनो, आमच्या विजू भाऊने अगदी छान पद्धतीने स्टिक अशी काठीला बांधून दिली. तुम्ही पण असा प्रयत्न करत होता ना?
हा,
आता बघा आम्ही कसा करतो. <laughs> हा आकडी आकडी कुठे गेला तो?
फक्त आमच्याकडे स्टिक नव्हती. इथं इथं. हा, बरोबर.
दिसतोय ना? झोपलाय काय?
हा, मग तेच म्हणतोय झोपलाय. एवढं हे करते की नाही दिसणार.
कधी पडलाय रे काय माहिती राजा.
लय जड आहे.
जडे पळू नका तुम्ही दोघ जण, कुठे नाही जात.
दूसरा वो आएगा नहीं। गया।
तिकडून जा, तिकडून सारखं सारखं तू दिसना ना, हेडलॅम्प चालूच पाहिजे आता सगळीकडे. तो पळत आला इकडे.
जो आता घ्या आलं तर.
हाँ.
थांबा थांबा थांबा, काय काय नाही, काय नाही, आता नाही जाणार तो कुठं.
अरे जरा.
काय रे अनिकेत, हा ना वीक नाहीये, थोडे दिवस झालं पडलेलं ह्याला.
हा.
त्याच्या अंगावर कात आहे, त्याच्या अंगावर कात आहे, डोळे धुरकट आहेत त्याचे, त्याच्या अंगावर कात आलेली अरे. त्यामुळे तुला असं वाटत होतं का लेअर आहे, लेअर आहे, हा ना.
हम्म. हा.
ही लेअर कसली आहे माहितीये का? ही लेअर साप काही कालावधीने एक कात सोडत असतात, त्यांची स्किन जे असते ना, का केचू बोलतो आपण, कात वगैरे, कातल.
हा.
आता त्याला दिसत नाहीये थोडस. मग काय करायचं अनिकेत, कुठे सोडायचं त्याला? द्यायचं काय त्याच्याच एरियात सोडून? इथे जंगलच आहे ना सगळं, देऊ का इथे सोडून?
हा. कुठं पण तुमच्या ह्याच्यावर आहे.
आपल्याला की हा कसला वास आहे.
हा.
तसं ह्यांचं फक्त नाक श्वास घ्यायचं काम करतं आणि जीभ फक्त हवेतील गंध समजतो त्यांना, त्यांनी चव नसते जिभेला. तर आता आपण अनिकेतच्या सांगण्यावरून इथे सोडूयात मित्रांनो, कारण हे आउटसाइड एरिया आहे जिथे पूर्णपणे झाडी झुडपे असं थोडंसं जंगल टाईपच एरिया आहे हा. आणि इथे ते चुकून पडला असं. आणि घेतात सोडते.
हा.
इथे दुसराच एखादा पायाखाली.
3-4 वाजेपर्यंत लवकर.
जा रे राजा, तू मुक्त आहेस, जा. अरे आणि हे टाक कोणी बांधलं मग अशा एरियामध्ये?
हा.
हा एरिया असा आहे, इथं टाक कस काय हे?
लय जुनी आहे कंपनीची. कंपनीची आहे लय जुनी.
कंपनीची जुनी कंपनी होती का एरिया?